नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही अद्वैतला म्हणत असते की चांदेकर, मला माहिती आहे की आपल्याला घरी पोहोचणे खूप गरजेचे आहे आणि ते सुद्धा वेळेत, परंतु जरा तू हळू गाडी चालव. तर अद्वैत चिडतो, आता मी गाडी कशी चालवायची ते सुद्धा तू मला शिकवणार का? कला म्हणते की अरे तसे नाही, परंतु आपल्यासोबत नयनाताई आहे आणि ती दोन जीवांची आहे, त्यामुळे तिला त्रास होईल. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की एवढा सेन्स मला सुद्धा आहे, प्रत्येक वेळेस तू होकायंत्र बनून मला दिशा दाखवत जाऊ नकोस. कलाला मात्र खूप अद्वैतचा राग येतो. त्यानंतर इकडे संगीता ही रडतच म्हणत असते की नयनीला घेऊन या, नाहीतर माझा आत्ताच्या आत्ता जीव जाईल. संगीता रडतच काजलला विचारते की अगं कलाचा आणि तुझा फोन झाला का? तर काजल म्हणते की नाही आई, कलाताई तर शोधतेच, परंतु पक्या आणि आपली गँग आहे ना ते सुद्धा नयनाताईला शोधतात. ताई आणि दाजीसुद्धा गेले ते सुद्धा शोधतात. काहीतरी नक्की कळेल, तू काळजी करू नकोस. संगीता तसतशी खूप रडत असते. मी आहे ना तुमच्यासोबत. तर लगेच रोहिणी म्हणते की तू इकडे असून काय उपयोग, तुझी पळून गेलेली बहीण तर परत येणार तर नाही नाच, तसेही ती पळून तर गेलीच आणि वेळसुद्धा हातातून निसटूनच चालली आणि आता फक्त शेवटची दहाच मिनिटं राहिले. तर तसतसे दिनकर आणि संगीताला खूप टेन्शन येत असते आणि संगीता आणखीनच जास्त रडत असते. राहुलला मात्र खूप आनंद होत असतो आणि तो लगेच बाजूला येतो आणि त्या ड्रायव्हरला फोन करतो. राहुल विचारतो की काय न्यूज आहे, तर तो ड्रायव्हर म्हणतो की अजून ती तिकडेच आहे आणि मी तिकडेच जाण्यासाठी निघलोय. तेव्हा राहुल म्हणतो की काही झाले तरी एक गोष्ट लक्षात ठेव की ती मुलगी पुढच्या अर्धा तास येथे पोहोचायला नको. तेव्हा ड्रायव्हर म्हणतो की साहेब काळजी करू नका, मी आहे ना, जोपर्यंत आपल्याला पैसे मिळतात तोपर्यंत आपले काम चोख असते. आणि राहुल लगेच त्या माणसाला मोबाईलवरच पैसे पाठवतो. तर तो माणूस इतका खुश होतो, तर लगेच धन्यवाद बोलतो. तर राहुल म्हणतो की धन्यवाद वगैरे बाजूला राहून दे, ती मुलगी कुठे आहे ही कुणाला कळता कामा नये आणि काम पूर्ण झाल्यानंतर मी बाकीचे सर्व पैसे तुला देतो. आणि राहुल त्याला फोन ठेवण्यासाठी सांगतो. त्यानंतर इकडे रोहिणी ही सर्वांना सांगते की मिसेस खरे की फक्त पाचच मिनिट राहिली आणि पाच मिनिटानंतर मी कुणाचे काही ऐकून तर घेणारच नाही आणि या शेवटच्या पाच मिनिटात जर तुमची मुलगी नाही आली तर हे लग्न मोडले म्हणून समज. तर संगीता आणखीनच रडते, ती स्वतःला खूप त्रास करून घेत असते. तर आबा उठतात आणि रागाने रोहिणीला म्हणतात की रोहिणी अगं जरा विहीनबाईकडे बघ, त्यांचा विचार कर, किती नाटकं करशील, हा काही सिनेमा आहे का, अगोदर तो गजर बंद कर, अगोदरच इतकी किटकिट चालली आणि हे काय नवीनच नाटक सुरू केले तू. तेव्हा रोहिणी म्हणते की डॅड, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की या सरावमध्ये तुम्ही पडूच नका, माझ्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे, मी त्याला प्रोटेक्ट नाही करणार तर कोण करणार, ती माझी जबाबदारी आहे. आणि तसंही त्या मुलीला आणि तिच्या आईला कळून द्या की रडून आणि तुमच्यासमोर ही अशी नाटकं करून काही होणार नाही, त्यांनी समजून घ्यायला हवे. डॅड, मी सुद्धा समजूनच घेतले, कारण राहुल आणि माझी इच्छा नसताना ह्या लग्नाला आम्हाला होकार द्यावा लागला, पण चांदेकरांच्या घरची सून होण्याची यांच्या मुलीची लायकीच नाही. आणि लगेच रोहिणी एक दोन तीन असे आकडे मोजायला लागते आणि तेवढ्यात गजर वाजतो आणि लगेच कला म्हणते की आई. तर कलासोबत नैनाला बघून रोहिणी आणि राहुलचे तर बाराच वाजतात. रोहिणी लगेच रागाने तो गजर बंद करते आणि कला नैनाला बघून संगीता दिनकर यांना तर खूप आनंद होतो. म्हणून संगीता रडतच सर्वांसमोर हात जोडते आणि आता गजर होण्याच्या अगोदर माझी नैनी आली, त्यामुळे हे लग्न काही आतेबाई तुम्ही मोडू नका म्हणून रडतच खूप विनवण्या करू लागते. तेव्हा कला संगीताला समजावते की आई आता नैनाताई तर आली ना. तर संगीता विचारत असते की अगं नैने कुठे होतीस? तर कला म्हणते की आई आता आपण विधीला सुरुवात करूयात. तर लगेच राहुल म्हणतो की कसले विधी, मला तर हे लग्नच नाही करायचे. आजीने परत नाटकं केली आणि हिला जर कुठल्याच गोष्टीची किंमत नसेल तर मला सुद्धा नाही. तर ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो आणि नैनाला तर खूपच मोठा शॉक बसतो. राहुल म्हणतो की मी हिच्याबरोबर संसार करू का, लग्नानंतर जर हिने अशीच नाटकं सुरू केली तर, आणि काय माहिती ही कुठे पळून गेली होती. तर नैना रागाने राहुलकडे बघत असते. राहुल म्हणतो की आज दादा होता म्हणून बरे झाले, नाहीतर तो जर नसता तर नऊ दो ग्यारह झाले असते. मी तुम्हाला परत सांगतो की मी अशा मुलीशी लग्न नाही करणार नाही करणार. तेव्हा अद्वैत लगेच रागाने पुढे येतो तर संगीता तोंडालाच हात लावते आणि राहुलला म्हणतो की तुला तुझ्या प्रश्नाची उत्तरच हवी ना, मग मिळतीलच. काही झाली तरी तुला हे लग्न मात्र करावेच लागेल. नैना कुठे गेली होती, आम्ही तिला कसे शोधले, हीच गोष्ट तुला ऐकायची ना? मी तुला सर्व सविस्तर सांगतो पण नंतर, अगोदर लग्नाला उभा राहा. आणि गुरुजींना अद्वैत विधी सुरू करण्यासाठी सांगतो आणि शेवटी नाईलाजाने राहुलला शेवटी लग्नासाठी उभेच राहावे लागते आणि गुरुजी विधीला सुरुवात करतात. तर नैना अगदी खुश होऊन राहुलकडे बघत असते आणि मंगल अष्टक गुरु सु गुरुजी सुरू करतात. रोहिणी मात्र राहुलच्या आणि नैनाच्या अंगावर रागाने अक्षदा टाकत असते. कला सुद्धा आपली खूपच खुश असते. राहुल तर खूपच संतापलेला असतो आणि शेवटी हे लग्न पार पडते. तर गुरुजी दोघांना एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालण्यासाठी सांगतात. नैना मात्र अगदी खुश होऊन हार घालते तर राहुल तिच्याकडे न बघता अगदी रागाने तिच्या गळ्यामध्ये हार घालतो. सर्वजण टाळ्या वाजवतात. त्यानंतर सप्तपदीचा विधी सुरू होतो. तेव्हा नैना आपल्या पायाने एक एक सुपारी मागे टाकत असते आणि तसतसे अद्वैतला त्याच्या लग्नाचे क्षण आठवते आणि कलाला सुद्धा. तेव्हा सर्व काही विधी पूर्ण झाल्यानंतर आबा सर्वांना म्हणतात की ठरवल्याप्रमाणे सर्व व्यवस्थित पार पाडले, ज्याचा शेवट गोड तर त्याचे सर्व गोड. आणि आबा राहुल नैनाला जोडीने सर्वांचे पाया पडून आशीर्वाद घेण्यासाठी सांगतात. तेव्हा ते आबांच्या पाया पडून आबा छान असा आशीर्वाद देतात. तर रोहिणीच्या पाया पडायला जातात तर रोहिणी लगेच मागे सरकते. तेव्हा आबा हे रोहिणीला म्हणतात की रोहिणी तुझ्या पोराला आणि सुनाला आशीर्वाद दे. आणि तेव्हा रोहिणीला अद्वैतच्या लग्नातील जे काही हे संग सरोज बोललेले असते ते क्षण आठवतात. तर आबा रोहिणीला म्हणतात की रोहिणी त्यांना आशीर्वाद दे. तेव्हा राहुल आणि नैना दिनकर आणि संगीताच्या पाया पडतात. तर दिनकर म्हणतो की सुखाने संसार करा, कला आहेच तुझ्यासोबत. संगीता सुद्धा नैनाला म्हणते की नैना बाळा सुखाने संसार कर, सर्वांची ना नाती जप, मन जप, सासरच्या मंडळींना सांभाळण्याची तुझी जबाबदारी आता वाढली, सासूचं मन जप, आबाजांची सेवा कर आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे राहुल रावांचे मन जप. आणि संगीता राहुलला हात जोडून म्हणते की माझ्या नैनीला मी तुमच्या स्वाधीन केले, ती पोटोशी आहे, तिचा व्यवस्थित सांभाळ करा. तर आबा राहुल आणि नैनाला म्हणतात की मी तुम्हाला सर्वांच्या पाया पडायला सांगितले होते. नैना म्हणते की आबा सर्वांचे तर आशीर्वाद घेतले आणि राहुल सुद्धा म्हणतो की हो आबा. तेव्हा आबा म्हणतात की पण अद्वैत आणि कलाचे आशीर्वाद तुम्ही नाही घेतले. राहुल, अद्वैत तुझा मोठा भाऊ आहे आणि कला तुझी मोठी बहिणी, मग त्या नात्याने तुम्ही त्यांचा आशीर्वाद घ्यायला जावा. तेव्हा नैना म्हणते की हो आबा, पण मी कलाची मोठी बहीण आहे, मी कशी तिच्या पाया पडणार? तेव्हा आबा म्हणतात की कला या घरातली आणि तुमच्या पिढीतील मोठी सून आहे आणि तुझी मोठी जाऊ, त्यामुळे तिचा अधिकार तिला मिळायलाच हवा, त्यामुळे तुम्ही दोघे सुद्धा त्यांच्या पाया पडा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. नैनाला मात्र राग येत असतो. राहुल आणि नैना उभेच असतात तर अद्वैत कला हे शांत उभे असतात. तर आबा पुन्हा म्हणतात की राहुल, मी तुला कला आणि अद्वैतच्या पाया पडण्यासाठी सांगितले आणि रागाने म्हणतात की आशीर्वाद घ्या. आणि रागाने नैना आणि राहुल अद्वैत आणि कलाच्या पाया पडतात. अद्वैत राहुलला म्हणतो की स्वतःच्या चुकांची जबाबदारी घ्यायला शिक, प्रत्येक वेळी मदतीला आम्ही नाही येणार आणि त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरून ऑल the best करतो. तेव्हा नैना आणि राहुल कलाच्या पाया पडायला लागतात. तर कला म्हणते की ताई राहून दे आणि सुखाने संसार कर, आपण दोघी या घरामध्ये खूप आनंदाने राहूयात, जरी हे आपलं सासर असलं तर त्याला आपण माहेर पण देऊ. तर ते ऐकून संगीताला तर खूप आनंद होतो आणि कला नैनाला मिठीत घेते. तर नैना मात्र मनात म्हणत असते की अगोदर धाकटी असून मोठेपणाचा मान मिरवायची आणि आता मोठेपणाचा मान घेऊन तर मला शिकवते, मी सुद्धा नैना आहे, पाया पडताने कधी मी तिच्या पायाखालचं कार्पेट खेचेल हे तिला कळणार सुद्धा नाही, मीच मोठी आहे, माझा मान मी मिळवून दाखवलंच, असा नैनानी पण केलेला असतो. तर रोहिणी सुद्धा ही रागाने आपल्या मनात म्हणत असते की अद्वैत आज तुझ्यामुळे माझ्या मुलाला झुकावे लागले, परंतु एक दिवस असा येईल की तुला आणि तुझ्या बायकोला मी नक्की माझ्या पायाशी झुकवेल. त्यानंतर सर्वजण बसतात. तर कला अंजू सर्वांना चहा देते. तर आबा चहा पीत पीत म्हणतात की आज अंबाबाईची कृपा होती म्हणून सर्व काही व्यवस्थित पार पडले आणि नैना वेळेवर घरी आली आणि मुहूर्त सुद्धा गाठला. आणि नैनाला विचारतात की पोरी आता तूच सांग की नक्की काय झाले होते. तेव्हा नैना म्हणते की आबा मी इकडेच येण्यासाठी निघले होते, माझ्या पुढच्या गाडीमध्ये मम्मा, डॅडा आणि काजू होता आणि मी ज्या गाडीमध्ये बसले होते त्या गाडीचा ड्रायव्हर गाडी इतकी स्लो चालवत होता, मी त्याला किती वेळेस सांगितले की गाडी फास्ट चालव, परंतु तो ऐकायला काही तयारच नव्हता. शेवटी मी त्याला धमकी दिली की तू जर मला तिकडे वेळेवर नाही पोहोचवले तर मी तुझी कंप्लेंट राहुल सरांकडे करेल. तेव्हा तो घाबरला, परंतु ह्या सर्वांमध्ये माझ्या आणि मम्माच्या गाडीची हुकाचूक झाली आणि तो मला एका शॉर्टकटने घेऊन गेला आणि असे म्हणून त्याने एक गाडी एम I D सीच्या दिशेने वळवली आणि त्याने तिथेच गाडी बंद पडण्याचे नाटक केले आणि मला एका गोडाऊनमध्ये थांबवले.
तर नैना झालेले सर्व सांगते. तर काजल म्हणते की अगं मग तू त्याच वेळेस मला फोन करायचा आणि हे सर्व सांगायचे ना, मी त्या ड्रायव्हरला धरून तिकडेच धुतला असता. तेव्हा नैना म्हणते की पण मला असे वाटले होते की सर्व नॉर्मल आहे, परंतु जेव्हा त्याने वेगळ्याच दिशेने वळवली आणि ही नाटकं सुरू केली तेव्हा मला डाऊट आला आणि राहुलला सुद्धा फोन करण्याचा मी खूप प्रयत्न केला, परंतु त्याचा फोन मात्र सतत स्विच ऑफ येत होता आणि त्याने मला एका गोडाऊनमध्ये थांबण्यासाठी सांगितले, त्यावर मला काही सुचतच नव्हते. तर रजनी म्हणते की अरे देवा, म्हणजे अशा अज्ञात ठिकाणी त्याने तुला काही केले असते तर, नवरी मुलगी असताना दागिने काढून नेले असते, आणखीन काही केले असते तर. तेव्हा नैना म्हणते की मला सुद्धा काही सुचत नव्हते, कारण तेथे फोनला सुद्धा रेंज नव्हती आणि आजूबाजूला सुद्धा कोणी नव्हते आणि त्याने असे सुचवल्यानंतर मला सुद्धा थोडीशी भीती वाटली होती, परंतु नंतर मी विचार केला की तो ड्रायव्हर आपला चांदेकरांच्या घरातील आहे, मग तो असं का वागेल आणि तो खोटं का बोलेल, मला का फसवेल, म्हणून मी गोडाऊनमध्ये जाण्यासाठी तयार झाले. आणि तो मला म्हटला की मी मेकॅनिकला बोलून आणतो आणि तो लगेच तिथून निघून गेला आणि परत माझ्या मागून आला आणि माझे लक्ष नसताना त्याने माझ्या तोंडावर रुमाल धरला आणि मला बेशुद्ध केले. ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो. तेव्हा संगीता म्हणते की अंबाबाईची कृपाच झाली की त्याने तुला अशा अवस्थेत काही केले नाही. आणि जेव्हा मला शुद्ध आली तर तेव्हा मला समजले की मी या गोडाऊनमध्ये लॉक झाले. त्यानंतर मी खूप दार वाजवले, बाहेर खूप आवाज सुद्धा दिला, तेव्हा आजूबाजूला कोणीच नव्हते आणि खूप प्रयत्न केल्यानंतर फोनला थोडीशी रेंज मिळाली आणि शेवटी कलाला फोन केला तेव्हा माझे तिच्याशी बोलणे झाले. माझ्या आणि माझ्या बाळाचं नशीब चांगले म्हणून कला अद्वैत तेथे वेळेवर पोहोचले आणि मी येथे लग्नाला वेळेवर येऊ शकले. आबा, राहुल आणि रोहिणी एकमेकांकडे रागाने बघत असतात. तर हे जेव्हा आबांना सर्वांसमोर सांगितलेले असते तर तेव्हा आबा म्हणतात की खरंच खूप भयंकर झाले, तू चांदेकरांची सून असून सुद्धा तो ड्रायव्हर असा तुझ्याशी वागूच कसा शकतो, तो ड्रायव्हर होता तरी कोण? तेव्हा नैना म्हणते की आबा मला माहिती नाही, परंतु राहुल मला असा म्हटला होता मी तुझ्यासाठी स्पेशल गाडी पाठवतो आणि त्या स्पेशल गाडीतूनच तू यायचे असे मला त्यांनी सांगितले होते. तर चहा पिता पिता राहुलच्या पायाखालची जमीनच हादरते आणि तो खूप घाबरतो. तर रोहिणी त्याच्याकडे बघत असते. तर नैना सांगू लागते की मी सुद्धा राहुलने ती गाडी पाठवली म्हणून ड्रायव्हरला सुद्धा विचारले नाही की तू कोण आहे तो, आणि खरं तर राहुलने सांगितले नसते तर मी I mamma बाबा आणि काजल यांच्यासोबत त्याच गाडीत आले असते. तेव्हा आबा राहुलला विचारतात की राहुल तू नक्की कुणाला पाठवले होतेस? राहुल मात्र काही उत्तर देत नसतो. सर्वजण राहुलकडे बघत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये राहुल आणि नैना रूममध्ये येतात. तर नैना राहुलला म्हणते की राहुल तुझे हे नेमकं काय चालले, आज तू माझ्याशी जे काही वागलात ते मला कळले नसेन हे कशावरून. राहुल विचारतो की काय वागलो मी? तर नैना म्हणते मुद्दाम तू त्या ड्रायव्हरला पाठवले होतेस. तर राहुलला धक्का बसतो. त्यानंतर इकडे आबा अद्वैत आणि कलाचा एकमेकांच्या हातामध्ये हात देतात आणि तुमच्या दोघांचं एकत्र राहणे साठी सौभाग्याचं लक्षण आहे, त्यामुळे तुम्ही कायम असेच एकत्र राहा असे खुश होऊन म्हणतात. तेव्हा कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघत असतात. तर अद्वैत लगेच कलाकडे बघत आपला हात मागे घेतो आणि कलाही अद्वैतकडेच बघत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.